हा एक विशेष दिवस आहे, तो आपल्या विद्यालयामध्ये आपणाला साजरा करावायचा आहे. या विशेष दिवसानिमित्त या ठिकाणी आपल्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी माननीय श्री सुदेश माने हे उपस्थित आहेत. त्याबद्दल आपली संस्था आणि विद्यालय याच्यामार्फत त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करूया. त्याचबरोबर आपल्या विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि तुम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांचंही आजच्या या कार्यक्रमामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, सकाळीच कांबळे मॅडम या ठिकाणी ब्लॅकबोर्ड लिहित असताना काही मुलं वाचत होती. तर आजचा जागतिक दिव्यांग दिन आपणाला आपल्या विद्यालयामध्ये साजरा, त्या दृष्टिकोनातून आपणाला दिव्यांगाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी अतिशय तळमळीनं असं आपल्या गावामध्ये काम करणारे आपल्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी सुदेश माने हे आज आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वसामान्य विद्यार्थी आपण नेहमी दैनंदिन जीवनामध्ये अतिशय सफाईदारपणे कृती करत असतो, पण जर दिव्यांग व्यक्तीकडे जर आपण पाहिलं तर त्यांच्या हालचाली असतील, त्यांच्या कृती असतील, या करत असताना त्यांना खूप अडचणी होत असतात. अथर्व, हे पुढे लक्ष द्यायचं आहे. तर अशा विद्यार्थ्यांच्यासाठी आपण अगदी तळमळीनं काम केलं पाहिजे आणि असे काम करणारे आपल्या देशामध्ये, परदेशामध्ये होऊन गेलेल्या महान व्यक्ती आहेत. त्यामध्ये आपणाला महान शास्त्रज्ञ लुईस ब्रेल हे आपणाला माहिती आहेत. लक्षात घ्या बाळांनो, अंध व्यक्तीसाठी एक महान कार्य करणारे, ब्रेल लिपीचा शोध लावणारे हे शास्त्रज्ञ आहेत. त्याचबरोबर दिव्यांग व्यक्तीसाठी व आपणा सर्वांसाठी एक महान आणि प्रेरणा संपन्न असं व्यक्तिमत्व आहे हेलन केलर. त्या स्वतः अंध व मूकबधीर असताना अनेक अपंग व्यक्तीसाठी, दिव्यांग व्यक्तीसाठी त्यांनी महान असं कार्य केलेलं आहे. त्याचबरोबर महान शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिंग हे सुद्धा यामध्ये अग्रगण्य असं नाव आहे. जन्मजात अतिशय चांगले असे असताना काही दिवसानंतर त्यांना अपंगत्व आलं. त्यामध्ये त्यांना अकाली दिव्यांगत्व प्राप्त झालं. त्यावरती त्यांनी मात करून अनेक असे संशोधनात्मक कार्य केलेलं आहे. लक्षात घ्या. त्यामध्ये त्यांना जो आजार झालेला होता तो मोटर न्यूरॉन डिसीज म्हणजेच MND हा आजार होता. मेंदूचं जे आहे काम जे आहे त्या काम अंशतः चालू राहतं, त्यामुळं आपले जे स्नायू आहेत हे कमकुवत होत असतात आणि कमकुवत स्नायू झाल्यामुळे आपल्या अवयवाची हालचाल कमी होते. यामध्ये त्यांनी अगदी वाचा त्यांची गेलेली असताना कॉम्प्युटरवरती असे स्पेशल त्यांचं एक विशेष असं कार्य त्यांनी या ठिकाणी केलेलं होतं. खरोखरच या महान कार्याबद्दल त्यांची सुद्धा आज आपल्याला आठवण झाली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, दिव्यांग दिन अगदी आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन 90-95 सालापासून पूर्ण जगामध्ये साजरा करत होते, पण आपणाला 2016 सालापासून दिव्यांगाचे प्रकार जे आहेत ते प्रकार वाढले. 21 प्रकार जे आहेत ते या दिव्यांगामध्ये प्राप्त झालेले आहेत. लक्षात घ्या, शासनानं असेल किंवा सामाजिक संघटनाकडून याच्यामध्ये आपणाला हे प्रकार घातलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना मदत करण्यासाठी भारत शासनानं सर्वतोपरी प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये दृष्टीहीनता असेल, निम्न दृष्टी किंवा अल्पदृष्टी असेल, कुष्ठरोग, श्रवण बाधित, चलन संबंधी विकलांगता असेल, लोकोमोटर, त्याचबरोबर मानसिक आजार असतील, अस्थिव्यंग असेल, अध्ययन अक्षम विद्यार्थी असतील, मेंदूचा पक्षाघात असलेले, सुमग्न बहुविकलांगता असे 21 प्रकार, कुष्ठरोग सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे, मतिमंद बुटकेपणा असे 21 प्रकार भारत शासनाने आपणाला या दिव्यांगत्वामध्ये समाविष्ट केलेले आहे. त्या दृष्टिकोनातून अशा व्यक्तीसाठी, दिव्यांग व्यक्तीसाठी शासनानं भरपूर अशी मदत केलेली आहे. पहा, या दिव्यांग व्यक्तीचे आपणाला सामने पॅराऑलिम्पिक स्पर्धा सुद्धा होत आहेत. आताच आमची चर्चा प्रमुख अतिथींशी झाली, तर राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय स्पर्धा जी आहेत, कारण 3 डिसेंबर ते 9 डिसेंबर हा दिव्यांग सप्ताह आपणाला साजरा करावायचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून दिव्यांगाच्या स्पर्धा असतील, खेळाच्या असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, रांगोळी स्पर्धा असतील किंवा इतर ज्या निबंध स्पर्धा असतील, याच्यामध्ये या सर्व विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन आपण सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या बरोबर वाटचाल करत आहोत हे त्यांनी काय केलं पाहिजे, सर्व जगाला दाखवून दिलं पाहिजे. आता या ठिकाणी आपण कोणत्याही व्यक्तीकडं किंवा एखाद्या विद्यार्थ्याकडं असं जर दिव्यांगत्व असेल तर त्या दृष्टीकडं, त्या विद्यार्थ्याकडे आपण चांगल्या दृष्टिकोनातून बघण्याचा दृष्टिकोन आपला असला पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपण आजचा हा दिवस साजरा करतोय. त्या दिवसानिमित्त मी पुनश्च एक वेळ सर्वांचं हार्दिक हार्दिक.